एकोणतीस, बत्तीस, चौतीस, चौवेचाळीस या प्राइसने स्टार्टिंग होणार आहे हे प्रॉडक्ट. काय असणार आहे ते प्रॉडक्ट जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर नक्की तुमच्या लक्षात येणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छान छान व्हिडिओ सोबत आली. मॅडम सांगताय तुम्ही एकोणतीस, बत्तीस, चौतीस जे प्राइस तुम्ही सांगताय ते मिळणार का? नक्कीच, का बरं नाही मिळणार? मी तुम्हाला वन बाय वन एक एक कलेक्शन दाखवणार आहे. जे पण तुमच्या मनात शंका आहे, जे पण तुम्हाला प्रश्न आहेत, स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत असतो, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पुढचं आपण कलेक्शन बघूया. म्हणजे की फर्स्ट वाला मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. अगदी छान आणि सुंदर तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. जसं मी तुम्हाला स्टार्टिंगलाच म्हटली की एकोणतीस रुपयापासून तुम्हाला हे कलेक्शन म्हणजे की दुपट्ट्याचं तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. अगदी लेंथ बघा, खूप मोठी लेंथ आहे. असं नाही कमी प्राइस आहे मग कॉम्प्रोमाइज करावं लागेल, अजिबात नाही. लेंथ प्रॉपर येणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला फॅन्सी टसल्स दिले गेले. बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला हे टसल्स मिळणार आहे. म्हणजे की तुम्हाला बिझनेस करायचा आहे ना, नक्की आता तुमच्या मनात आलं असेल की बिझनेस करावा, तुम्ही स्टार्टअप करू शकता या प्रॉडक्टने. म्हणजे की हे प्रॉडक्ट असं आहे की तीनशे पासष्ट दिवस विकलं जातं, सेल आउट होत असतं. पुढचं बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला एकदम शायनी कपड्यासोबत तुम्हाला हा दुपट्ट्याचा कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला हे लेसचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि दुपट्टा प्लेन नसतो, प्लेन दुपट्टा नसतो, त्याच्यात थोडंसं लेस, थोडंसं काहीतरी कॉन्सेप्ट लटकन वगैरे लावलेले तर दुपट्ट्याचा पूर्ण कॉन्सेप्ट बनत असतं. पुढचं आपण कलेक्शन बघूया. हे बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला फॅन्सी लेस सोबत तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. बघा लेस किती सुंदर आणि छान आहे. म्हणजे की बिझनेस करण्यासाठी हे प्रॉडक्ट तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. जशी रेंज आहे ना, असं नाही रेंज कमी आहे मग मॅडम लेंथ वगैरे कट मध्ये का कॉम्प्रोमाइज करावं लागेल का, अजिबात नाही. एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्ट देत असतं अजमेरा फॅशन. कारण काय आहे ना, बरेच लोक म्हणतात की मॅडम व्हिडिओ मध्ये सांगतात आणि मग अजमेरा फॅशन मध्ये आम्ही जेव्हा येतो तेव्हा आम्हाला ते प्रॉडक्ट मिळत नाही. आरामात नाही, टेन्शन नका घेऊ, स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तुम्ही जसं व्हिडिओ बघतात ना लगेच तुम्हाला कॉल करायचा आहे. कॉल केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईनच्या टीम सोबत कनेक्ट व्हायचंय, मग ते लोक तुम्हाला एकदम प्रॉपर डिटेल्स देत असतील. पुढचं कलेक्शन अजून एक दाखवते जे तुम्हाला बाहेर मिळणार आहे ऐंशी, नव्वद, शंभर रुपयाला हे कलेक्शन मिळतं, पण त्याच्यापेक्षाही अर्ध्या भावात तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. एकदम छान आहे. स्टोल आहे, कॉलेज गर्ल्स असतात किंवा गावाकडे शेतात जाणाऱ्या महिला असतात ते म्हणजे डोक्यावर ओढण्यासाठी, फेस कव्हर करण्यासाठी हे कलेक्शन मोस्टली डिमांडेड असतं. म्हणून तुम्ही फेरीवाला सुद्धा बिझनेस करू शकता. फेरीवाला बिझनेससाठी खरंच हा बिझनेस खरंच बेस्ट आहे. कारण काय याच्यात मार्जिनही मिळते आपल्याला आणि कस्टमरही आपलं जुडत असतं. आणि फेरीवाल्याला काय असतं, कमी प्राइस मध्ये चांगली क्वालिटी हवी असते, म्हणून तुम्ही हे सगळे प्रॉडक्ट इथून घेऊन जाऊ शकता.
पुढचं बघू शकता, अगदी छान आहे. याच्यावर जी खडी प्रिंट आहे ती खडी प्रिंट आहे. तर मोस्टली बऱ्याच महिलांना शंका येते की निघेल का. बघा दोन तीन वॉश नंतर तर मोस्टली हे प्रॉडक्ट असं आहे की कस्टमरला नॉर्मल म्हणजे डोकं असतं, बरेच लोकांना तेवढं माइंड असेल की काही प्रॉब्लेम येईल का, काही इश्यू येईल का, हे क्लिअर करून तुम्हाला सांगितले जातं. जसं तुम्ही पूर्ण खडी प्रिंट सोबत तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे, एकदम छान आहे. मोतीचं तुम्हाला लेस सोबत हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. अगदी सुंदर आणि छान हे कॉन्सेप्ट आहे. बघू शकता दुपट्ट्याचे लेंथ पण प्रॉपर आहे. म्हणजे तुम्हाला विकायचं आहे ना तर विकण्यासाठी नक्की तुम्हाला स्टार्टअप करण्यासाठी, बिझनेस स्टार्ट करण्यासाठी हे प्रॉडक्ट तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. याच्यात मार्जिन चांगली मिळते, कस्टमर ही एका सोबत सोबत आपल्याला वाढवत असतं. आणि एक कलेक्शन तुम्हाला दाखवते म्हणजे की प्रत्येक कुर्तीवर प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग होणारा हा दुपट्टा अगदी सुंदर आणि छान कलेक्शन आहे. हेवी टसल्स दिले गेले आहे, अगदी सुंदर. ज्या महिला गावाकडे काय असतात दहा ते अकरा वाजेपर्यंत काम सगळं आपटून सगळं काम एकदम फ्री होऊन त्या रिकाम्या बसल्या असतात. म्हणून सांगते रिकामं मन सैतानाचं घर असतं. त्याच्यापेक्षा बिझनेस स्टार्ट करा. आणि प्रत्येक महिला कोणाला वाटत नाही की आमच्याकडे पैसे यावे आणि आमच्याकडे पैसे राहावे. प्रत्येक महिलेला वाटतं, प्रत्येक व्यक्तीला आवडतं आणि प्रत्येकाला आवडणारच ना. पैसा हा अशी एक गोष्ट आहे की सगळ्यांनाच आवडत असते. म्हणून तुम्ही बिझनेस स्टार्ट करण्याचा विचार नक्की करा. आणि एक सर्वात मेन गोष्ट सांगते, असं पूर्ण पॅकेजिंग घ्यावं लागतं. आहे पूर्ण पंधरा वीस पीसचं जे पण सेट असतं ते तुम्हाला घ्यावं लागतं. इथे सिंगल पीस कुठलंच नाही मिळत. बरेच लोक विचार करतात की मॅडम तुम्ही एक एक पीस दाखवतात, एक एक पीस अजिबात नाही. एक पीस मध्ये डील अजमेरा फॅशन नाही करत. हे बघा प्लेन मध्ये आहे, स्टोल आहे, खूप सुंदर आहे. आतापर्यंत आपण प्रिंटेड बघितलं आणि प्लेन पण आपण बघून घेऊया. रिऑन मध्ये अगदी सुंदर तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. प्रत्येक कलेक्शन आहे, प्रत्येक व्हरायटीज आहे. एका व्हिडिओमध्ये किती प्रॉडक्ट दाखवू, लिमिटेड प्रॉडक्ट आणते मी तुमच्यासाठी, कारण तुमच्या लक्षात यावं की अजमेरा फॅशन कुठल्या कुठल्या प्रॉडक्ट मध्ये डील करतं. नक्कीच खूप सारे प्रॉडक्ट दाखवले असेल, तुम्हाला आवडले असेल सगळे प्रॉडक्ट, व्हिडिओही आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.